ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे काढून घ्या, फोटो काढून घ्या. किती जण आहेत? तीन जण आहेत ना? किती जण कुठे आहेत? तिघांवर एक आमच्यासाठी याचा फोटो काढा. इथं वाचा ना, हे विषय संपला. तिघ जण कुठे आहेत? अरे तो आमच्याकडे याचा फोटो घ्या ना काढून. करायचं त्याच्यावर. अरे जमा असेल पत्रकार कोण आहे? पत्रकार अरे रिपोर्ट आहे, फोटो घ्या ना. जमा करायला काही वेगळं आहे का? अरे काढा ना.
पॉझिटिव्ह आहे, यांनी खूप दंगा घातलेला आहे. पत्रकार उद्या पेपर लावला पाहिजे.
kalyan पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात मद्यधुंद तरुणाने पोलिसांसोबत राडा घातल्याची घटना घडली आहे. हे तरुण दुचाकीवरून ट्रिपल सीट आल्याने वाहतूक पोलिसांनी पकडले असता पकडल्याचा राग धरत या तरुणांनी पोलिसांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. याचवेळी काही महिला देखील मद्यपी तरुणांच्या बाजूने आल्या आणि त्यांनी देखील पोलिसांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. याचाच व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी पुढील कारवाईसाठी तरुणांना ताब्यात घेतले आहे. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.